लाच घेताना क्रीडा अधिकारी कविता नावंदे ह्या जाळ्यात सापडलेल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील क्रीडा विभागात त्यामुळे एकच खळबळ ही उडाली आहे. स्विमिंग पूल मान्यतेसाठी लाच मागितली होती. दीड लाखांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. तर लाच घेताना क्रीडा अधिकारी कविता नावंदे हिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दीड लाखांची लाच घेताना ही कारवाई करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील हा प्रकार आहे. क्रीडा विभागात त्यामुळे एकच खळबळ ही उडालेली आहे. स्विमिंग पूलसाठी ही लाच घेतलेली आहे. दीड लाखांची लाच घेताना कविता हिला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. रंगेहात पकडलाय. लाचलुचपत विभागानं ही कारवाई केलेली आहे. स्विमिंग पूल मान्यतेसाठी दीड लाखांची लाच मागितली होती आणि त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोनं सापळा रचत या कविताला ताब्यात घेतलंय. तर लाच स्वीकारताना रंगेहात पकडलेला आहे. आता पुढील कारवाई पोलीस करतायत. कविता नावंदे असं तिचं नाव आहे.